मित्रांनो, पहा प्रसिद्ध पुरस्कार आणि स्थापना वर्ष. तर या ठिकाणी पहा, 1901 नोबेल पारितोषिक, 1917 पुलित्झर पुरस्कार, 1929 ऑस्कर पुरस्कार, 1952 कलिंग पुरस्कार, त्यानंतर 1954 आपल्या भारत देशाचा भारतरत्न पुरस्कार, त्याचबरोबर 1954 राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार, त्याचबरोबर 1955 साहित्य अकादमी पुरस्कार, 1957 रॅमन मॅगसेसे पुरस्कार, 1958 शांती स्वरूप भटनागर पुरस्कार, 1961 ज्ञानपीठ पुरस्कार, 1961 अर्जुन पुरस्कार, 1969 द्रोणाचार्य पुरस्कार, 1969 पद्मभूषण पुरस्कार, 1985 दादासाहेब फाळके पुरस्कार, 1991 सरस्वती सन्मान, 1992 व्यास सन्मान, 1992 राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार. त्यानंतर राजीव गांधी खेलरत्न पुरस्काराचे नाव बदलून आपले जे हॉकीचे जादूगार म्हटले जाते कोणाला, तर मेजर ध्यानचंद यांच्या नावानं हा पुरस्कार दिला जातो आहे. मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार म्हणून नाव बदलण्यात आहे, लक्षात ठेवा. त्याचबरोबर 1995 गांधी शांतता पुरस्कार. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतात आणि आपल्या या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.